सकाळचं 6 वाजले त्या आणि इथं झोपला होतो रात्री. इथं असलं झोपावं लागतं बाबा, काही जोक नाही फिरायचं. आज तुम्हाला वाटत असेल भारी भारी की बाबा त्या कुठं कुठं फिरते, दिसतं का? आवाज कुठे येत नाही माझा आता, थोडा कंटाळा आला आहे. आता आंघोळीचं का तर करावं लागेल. तर ही मेन शिवलिंग आहे आपल्याला बघायचं.
तो जय भोले, हर हर महादेव.
गर्दी झाली रे बाबा. मला म्हणलं असं, मला सांगितलं होतं ना आंघोळ करायचं म्हणून. आता इथं जायचं आहे आंघोळीला. तिकडे जे आहे ते चारधाम आहे, इकडं रामघाट आहे. तर रामघाटकडे जातो आणि आंघोळ करतो. एक तर ते रात्री 1 वाजता उठवलं होतं ना, 1 वाजता, रात्री 1 वाजता आम्हाला सोडलं होतं हिने. मग काय आम्ही येऊन जागा नव्हती झोपायला कुठं, तर तिथे धर्मशाळा होती, धर्मशाळेच्या बाहेर आम्ही झोपलो निवांत. आता करतो आंघोळ, नाश्ता पण करतो. भूक तर लय बेकार लागली. चला, गर्दी कशी आहे बघा इकडे. याच्या पाठीमागे आहे, तुम्हाला काय दिसणार आहे सिंहराज. रिक्षा बघा इथल्या, असली लय रिक्षा आहे त्या भारी भारी. हा टुकटुक असं आहे, मस्त दिसत का नाही? तर इकडं आहे रामघाट, या झाडापासून खाली जायचं. जर तुम्हाला माहिती नसेल तर काय करायचं माहिती आहे का, कुठल्या कुठल्या दुकानदाराला विचारायचं. उद्या गुगल मॅपच्या नादानं कुठं बी भरकटायचं नाही. हां, आता जायचं खाली डायरेक्ट इथनं रामघाटात. फुल गर्दी आहे.
सुरक्षा के लिए है पुलिस का सहयोग।
आले आपले रामघाट.
घाट पर बंधी रस्सी को आगे ना जाए, किनारे पर बैठकर स्नान करें। नदी में तैरना सख्त मना है। अपने बच्चों और वृद्धों को हाथ पकड़कर स्नान करवाएं। नहाते समय अपने सामान को लावारिस न छोड़ें। घाट खड़े होकर घाट पर वाहन लाना सख्त मना है।
जागा बघावं लागेल आंघोळीची चांगली जागा कुठं आहे.
नदी में तैरना
आता कुठं जाऊ आंघोळीला?
अपने बच्चों और वृद्धों को हाथ पकड़कर
तसं आपण पलीकडे जाऊ, तिकडे जरा गर्दी कमी दिसते पलीकडे.
पर बंधी रस्सी से आगे ना जाए, किनारे पर बैठकर स्नान करें। नदी में तैरना सख्त मना है। अपने बच्चों और वृद्धों को
आता फक्त चांगली जागा बघायचं काम आम्हाला.
बंधी रस्सी से आगे ना जाए, किनारे पर बैठकर स्नान करें। अपने बच्चों और वृद्धों को
किती घाण केलं बघा हिने.
पुलिस आपकी सुरक्षा के लिए है, पुलिस का सहयोग।
आता आंघोळ करून आलो आम्ही नाश्ता करायला. हे नाश्ता आहे. इथलं विशेष काय माहिती आहे का, तर इथले जे पोहे आहेत ना ते गोड असतात. यहाँ के पोहा कैसा लगता है, मीठा है या तीखा है?
नमकीन जो रहता है ना, तो इसलिए थोड़ा
मेन मेन ही म्हणते तीखा आहे.
मिर्ची मिर्ची भी दे देता है ना काट के.
जेवण करून आम्ही इथं वडाच्या झाडाखाली बसलो. ही तिकडं प्रसाद चालू आहे. इथं आम्ही काय म्हणलं माहिती आहे का, तर इथं <laughs> ते काय सांगा तुम्हाला, इथं का नाही Middle Class आणि गरीब ही दोन्ही इथं बी तुम्हाला बघायला भेटते. Middle Class का तर Middle Class लोक माहिती आहे ना पैसे बचत करायला जरा हे करतात, म्हणजे ती चांगलं झालं की रूम करण्यामध्ये पैसे 500 ते 1000 रुपये घालण्यापेक्षा ही आपली असली झाडं पकडायची. तिकडं वर दिसते का, म्हणून ती सगळे इथं येऊन बसली. अगे ती नाही दुसरं नाही, ती दारू प्यायला माणूस आहे इथं. ते मला इथं हसायला लागले की येऊन मी बसलो इथं, झोपलो इथं, आराम करायला लागलो. पार्टनर माझा आणि पार्टनर माझा झोपलाय निवांत,
क्या हुआ?
आराम से सोये बोल रहा हूँ इधर. काय करावं आता?
ये गर्मी में करना क्या है भाई?
हा
ये गर्मी में क्या करना है? कुछ नहीं कर सकते.
म्हणते या गरमीमध्ये काय करायचं म्हणते. मला हसू लागले, काय काय जिंदगी चालू आहे माझी. चला, वो चार धाम का जो दूसरा धाम था वो किधर है? वो धाम जो बोल रहा था वो किधर है? वो गुजरात में है क्या?
वो तो गुजरात में है.
ये बरं झालं बाबा, गुजरात.
MP खत्म, आज रात में MP bye bye.
हा, आज आमचे आज MP संपत आहे आमचं. उद्या जायचं गुजरातला. गुजरातला धाम आहे. चला बाबा.
मला इथं आल्यावर एक गोष्ट चांगलीच कळाली की मंदिरात येऊन तुम्हाला देवदर्शन म्हणजे आपल्याला ती देव प्रसन्न होते ह्यातली ती गोष्ट नाही. तुम्हाला इथं आलं की देव दिसतंय किंवा काय ना काय तुम्हाला असं ती शक्तीचा काय म्हणते, शक्तीचा ती काय म्हणते त्याला, ती भास होतो शक्तीचा. त्या शक्तीचा वगैरे भास होत नाही इथं काय. इथं तुम्हाला फक्त दुनियादारी कळते, लोक कसे असतात ते. मी काल जिथं आता ओंकारेश्वर होतो ना, तिथं बघितलं लोक चपलीसाठी भांडणं करत होती त्या दुकानदारासोबत. म्हणजे तुम्ही देवळात आलाय आणि तुम्ही त्या चपलीसाठी भांडणं करायला लागलाय, किंवा इथे जी लूटमार चालू आहे, जेवायला गेलं तर 150-200 रुपयाला थाळी आहे, पाण्याच्या बाटल्या महाग आहेत, रिक्षावाले फालतूचे पैसे डबल डबल घेतात. म्हणजे काय ही पाखंडवाद चालू आहे इथं. आणि इथं आलं की तुम्हाला शांती भेटते, चुकून नाही. इथल्या मंदिरात तुम्हाला शांती भेटत नाही. एक वेळेस तुमच्या शेजारच्या किंवा तुमच्या गावातल्या मंदिरात गेलं ना, तिथं तुम्हाला चांगली शांती मिळेल. की 12 ज्योतिर्लिंग 4 धाम करून ना काही होत नाही. उलटं तुम्हाला इथं आल्यावर कलियुग काय आहे ना ती तुम्हाला ते बरोबर कळणार. तुम्हाला स्वतःचा राग येईल किंवा मी काय करायला लागलो म्हणून हसू येईल आणि राग पण येईल. आता आलो आम्ही मंदिराजवळ. आणि काय प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी असं असते, सगळे दुकानच दुकानं. ही दुकानं बघा. परत लाईनमध्ये थांबा, 2-3 तास थांबायचं लाईनमध्ये, आणि 1 सेकंद फक्त दर्शन घ्यायचं आणि पळा. हाकलायची नाकाची बाहेर यायचं आणि बाहेर ना परत मस्त एक आपला असा फोटो काढायचा दोन हात जोडून.
बाहर से दिखाना पड़ेगा, अंदर का नहीं होगा।
हीच आहे सगळ्या मंदिराची हीच कथा आहे ना, काय नवीन काय नाही. कुठल्याही मंदिरात जाऊ असंच आहे सगळीकडे. ही मेन मंदिर आहे. हात माझा विसरला काय, मंदिर दिसे नाही. या इथलं मेन मंदिर महाकाल. काय मला तर काही इंटरेस्ट पण येत नाही बाबा खरंच ही मंदिर बघण्यामध्ये. काय हे सगळे आता हे झाले, बोर झाले ही लोकांचं ही बघून, फेकपणा बघून.
अच्छा अच्छा, नहीं मैं प्रोटोकॉल की पूछ रहा हूँ क्या अगर ये जैसे नहीं आप वीडियो तो बना सकते हो तो प्रोटोकॉल के अंदर आता होगा। नहीं।